Welcome to the Tarot the Gateway. Me Smitaa Sawant तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आता आपण पाहणार आहे अठरा ते चोवीस ऑगस्टचा तुमचा आठवडा कसा जाणार आहे. पहिलं कार्ड आलेलं आहे ten of swords आलेलं आहे, दुसरं कार्ड आलेलं आहे the temperance card आलेलं आहे आणि तिसरं कार्ड जे आलेलं आहे ते three of wands आलं आहे. बघा, आता जो आठवडा आहे आपला अठरा तारखेपासून जे चालू होणार आहे तो गणपती बाप्पाचा आठवडा पण चालू होणार आहे आणि सगळ्यांची आता खूप तयारी असेल सणासुदीची आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर असं कार्ड आलेलं आहे ten of swords. बघा, ten of swords असं वाटतं आहे की जे पण काही वाईट घडलेल्या गोष्टी असतील तुमच्या जीवनामध्ये तर ह्या आठवड्यामध्ये तुमच्या मध्ये काहीतरी असा चेंज येईल किंवा आपण म्हणतो ना की प्रत्येक एक अंधकाराच्या मागे एक प्रकाश असतो, तो प्रकाश तुमच्या आयुष्यात कुठेतरी दिसतोय. फक्त तुम्हाला ना तसं तुमचं माइंड करायचं आहे. तुम्ही कुठेतरी नेगेटिव्हली विचार करताय पण तोच तुमचा थॉट थोडा पॉझिटिव्ह करा, म्हणजे तुमच्या त्या अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो तुम्हाला दिसेल. दुसरं जे कार्ड आलेलं आहे ते temperance कार्ड आलेलं आहे. मग temperance कार्ड काय सांगतंय की खूप सुंदर आहे. रिलेशनशिपमध्ये जर कोणी असतील किंवा काही रिलेशनशिप ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला त्या मजबूत करायच्या आहेत, तर हे कार्ड काय सांगतंय तर आपलं जे कॉन्शियस माइंड आहे, एक आंतरिक असतं आणि एक बाह्य असतं, ह्या दोघांना जर आपण एकत्रित बॅलन्स केलं, त्याला मॉडरेट केलं, की त्याला आपण म्हणतो कॉम्प्रोमाइज केलं, काय काय गोष्टीमध्ये आपण सॅक्रिफाईस केलं, तर त्या गोष्टी तेव्हाच होतात जेव्हा इमोशन असेल तेव्हा. तर आतलं आणि बाहेरचं जे इमोशनल जी गुंतागुंत आहे ती तुम्ही जेव्हा बॅलन्स कराल तर तुम्ही त्या रिलेशनशिपला जस्टिस द्याल आणि जे कुठे पण कुठे मतभेद पण असेल तर ते पण ओव्हरकम कराल. तिसरं जे कार्ड आहे ते अतिशय सुंदर कार्ड आहे three of wands. बघा, हे कार्ड आहे, तीन नंबर आहे, तर इथे कुठेतरी ट्रिनिटी म्हणतो आपण, ज्याला माइंड बॉडी अँड सोल जेव्हा ते एकत्र येतात तर कुठलीही गोष्ट जेव्हा आहे ना आपण करताना व्यवस्थित करतो. तुम्ही कुठल्या तरी प्रोजेक्टची या कसल्या तरी गोष्टीची वाट बघताय आणि ते तुम्हाला असं वाटतं की ते तुम्ही काम केलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे, पण आता ते माझ्या हातापर्यंत कधी येईल, तर त्याचं कुठेतरी तुमचं वेटिंग चालू आहे, तर ते तुमचं लवकरच पूर्ण होणार आहे. कारण बघा, तुमच्या बाजूने ट्रिनिटी आहे, म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही एनर्जी आहे ते तुमच्या ब्लेसिंग बरोबर आहे. पुन्हा गणपती बाप्पाचंही तुम्हाला कुठेतरी इथे ब्लेसिंग दिसतंय, तर हा आठवडा अतिशय उत्तम जाणार आहे.